Irshalwadi आमचं पहिलेच स्टार्टिंग आहे. मी पहिलेच आम्ही या ठिकाणी आलो भेट द्यासाठी. ही ईर्शाळवाडी आपले आजोबा पण पासून होती का तुमच्या काळापासून होती?
जवळपास 2-3 पिढ्यापासून होती बा.
दोन तीन.
म्हणजे 6-7 पिढ्यापासून लग्न होता आपला.
आणि मग तुम्ही एक व्यवसाय काय करीत मग?
त्यापासून
काही शेती होती बा, काही
शेती, पर्यटनचे असे स्वतः व्यवसाय, जेवण, नाश्ता, हॉटेल काही.
शेती. हा, पर्यटनवाले यायचे, हा. बरोबर. मग ते आता
म्हणजे काय नाही, आपल्याला सेवा करायची त्याचा मोबाईल तुम्हाला भेटतो वा.
हां.
काही म्हणा नाश्ता पाणी.
आता मला एक सांगायचं आहे, तुम्ही आजोबा पंजोबापासून म्हणजे वडिलोपार्जित 3-4 पिढ्या झाल्या इथं. मग आधी काही अनुभव घडला का तुम्हाला इथं असा काही ढसाळा दुसरे काही?
असे आता घसायसारखं घसरायसारखं असं वाटत नाही होतं आम्हाला.
नाही.
देखला का वय.
नाही, आता नाही वाटत असं.
वरती सपाट भाग होता.
आजही वाटत नाही ना त्या ढकलाच म्हणून.
वर सपाटी होती का?
हा, सपाट भाग.
या असं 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 जागा
आणि आता मग येताना आपली घरा होती का बा आता?
हा, एक माझी घरावर सारखी लाईन आहे,
हा
ते आमच्यापर्यंत असेल.
तिकडून लाईन एक होती.
हा, तिकून एक लाईन, इकून
पारधी, वाघ आणि भूतांबरा आणि लचका.
तांबडा.
हा, हे हा, पण जास्तीत जास्ती पारधी असायचं.
3-4 कुटुंबाची
जास्त
फार जास्त.
पारधी आणि एक दोऱ्याचं कुटुंब होता.
भारताचे परिवार जास्त होता.
मग तुम्ही लग्न कार्य जर करायचं ठरला तर इथूनच, आणि मुलगी द्यायची ठरले मग वराड त्या नवरदेव येते यायचा का?
हा, इथूनच. हा, नवरा येट यायचा
पाहिजे.
हा, यायचा ना पाहिजे.
नवरा पायी.
लय कष्टाचा आहे डोंगर होता हो. लय कष्टाचं जीवन आहे तुमचा वाला.
हा, येटून नवरा मग येटून नवरा आपला तिकडे पोहोचले, मग तिकडून वरात येटून तिकडे न्यायची.
अच्छा.
हा.
हा, वरच काय नाही, खाली गाडीला ठेवा, तिथून जाता हो तुम्ही. पण नवरा यायचं म्हणल्या मग खाली गाड्या लावूनच वर यायला.
वर यायचं म्हणलं खाली गाड्या लावायचं ना, किती दूर आहे या.
लय अवघड बिकट परिस्थिती झाली आहे.
आपल्या घरात याची आपल्या शासनानं तुम्ही सांगत त्याच्यानुसार बा आपल्याला काही मदत केलीच नाही.
काही मोबदला दिला कुठं?
ज्यांची
नाही, त्याचा मोबाईल दिला ना आम्हाला.
फक्त
फक्त काही घरा दिल्या माणूस त्याच.
हा, घरा तेवढा.
घरात दिल्या.
दुसरा काय नाही.
आज नुकसान भरपूर झाली, पण त्यांचं काय
नुकसान झालं आता तेवढं ठेवलं आता नुकसान वापरतात करताना काय थोडंफार करतात, द्यायला पाहिजे होता असं
हा काय थोडा पाणी द्या पाहिजे बा.
मागणी केली पण अजून ते
आमचा म्हणणं होता. त्यातच आम्ही नाराज झालो.
हम्म.
मागणी केली आम्ही सरकारकडे, पण ते अजून परत त्या त्या मध्ये पोचले
तुम्ही घराजवळ टीका, पण तिथं घरा बघून आम्हाला तिथं काय भेटणार आहे?
काय भेटणार नाही.
ना.
हम्म.
नाहीतर आम्हाला तिकडे लाईट बिल येणार आहे, पानपडी येणार आहे, घरपटी येणार आहे, ते
हम्म. मग
नाही नाही, सगळं सगळं तुम्हाला सगळंच शासनचा सगळे कर
कसं भरायचं हो?
जरी करा, पण मग उद्ध्वस्त झाली सर, तुम्ही त्या नुकसान झाली सर, याचा मोबदला काही द्या पाहिजे बा.
भरावं लागणार आहे. हां,
नाही, शासनानं थोडाफार विचार करायला पाहिजे आमच्या.
थोडाफार द्या पा जगण्यासाठी.
हम्म.
हा.
ते घराबदली घर दिला खरी, पण घरात काय होतं त्याचे
हा,
हा त्याच
तेच ना, ते नुकसान कसं
भरपाई पाहिजे होती.
हा त्याची बदली.
झाले ना शेवटी
नुकसान.
घराबदली घर दिला हे मान्य गोष्ट आहे.
दिला आहे तो मान आहे आमचा.
हा, पण घरात काय होतं त्याची तरी नुकसान भरपाई असेल.
बरं, घरातली जी वस्तू आहे तिचा मोबदला नाही ना आपल्याला.
हम्म.
आपल्या समाजात संघटनेकडून काही मदत थोडीफार भेटलीच वाटा, थोडीफार असं.
हा.
संघटना सदाने मदत केली, पण मग शासनाने काय द्या पाहिजे बा.
हम्म.
आणि घरा पाणी पण वावरही खाली.
हा.
शेती नाही ना खाली.
सगळा परवा
नाही, पण त्यांनी द्यावं पाहिजे ना आता.
जमिनीचा पर्याय म्हणजे आपल्या शेतीवर जास्तीत
बरोबर.
आपला जीवन म्हणजे
शेती असेल तर
आम्ही
शेतीवरच आहे.
मुहूर्त आपल्याला म्हणजे
नाचणी वरी शेती तर आमच्या भागून जायचं इथं.
हा.
आता मजुरी तरी आपण दर दिवस थोडीच मजुरी लागणार आहे आपल्याला.
नाही नाही, पाय सोडले तर कोणी नाही जायचं
नाही नाही,
मग नाही नाही, मजुरी दर दिवस लागणार नाही ना.
उन्हाळ्यात कोण गेलं तरच नाही, पाय सोडले नाही.
तिकडे कशी पण थोडी थोडी दिली तर भागेल.
बरोबर आहे.
आमचे लोक जे वरी नाचणी जायचे पिकवायचे म्हणजे विकायचे ना, खाणं 40 रुपये किलो निघायचे, असं
नाही, आपल्या लोकांची वरती नाचली असं.
हम्म.
आमचं बरं होतं.
40-50 रुपये किलो नाचणी नांगणी वरी जायचे.
जायचे वरी बरेचसे लोक इकडे दाळे केलेले.
ठीक आहे, मग करू प्रयत्न करून आमच्याकडून काय होतं बरं, काय जर झालं थोडाफार तर पाठवू ना आम्ही.
यातच आमचे कुटुंबाचं याचं हे झालं, सगळंच आम्हाला दिलं, पण आम्हाला काय नाही दिलं, त्याच्यामुळे आमचे
हम्म.
ज्यावेळेस आपले मोठं मोठं मेळावा होता त्याच्यात मांडू आम्ही.
हम्म.
तर झाला आमचं काही ते परत नाही तुमच्या नशिबान काही मिळाला.
मनारात गेले.
हम्म.
आपली जातीच्या ती हिशोबाने आता आम्ही आलो असतो.
तर प्रयत्नशील बघू.
आणि ते नुकसान भरपाई दिली.
त्यावेळेस आम्ही आलो, त्यावेळेस आम्हाला बोलायची संधी दिली, त्यावेळेस पण लई चांगलं होतं. त्यावेळेस काय अंदाजच नाही लागला तेव्हा.
हम्म.
पाऊस लय चालू होता.
नाही आता ना ना
हम्म.
बोर्ड घेऊन भेटले ते
हम्म.
एवढे मोड समजा तेवढीच मोडल्याची तिकडून.
वास तेवढी भेटले. आणि त्या ताज्या तिकडे बोर्ड भेटला.
सरांनी JCB आणला होता तरी नाही आवडता बरं का.
हम्म.
काय वाटत नाही.